लोकसभा निवडणुकींच्या निकालाला आता अवघे काही तास भरले असताना भारतामध्ये कोणाचं सरकार येणार याबाबत एकशे तीस कोटी लोकांना उत्सुकता लागली आहे. विविध कंपन्यांचे एक्झिट पोल हे प्रसिद्ध झालेले असून या एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भारतामध्ये पुन्हा एकदा मोदी सरकार येईल याबाबत कोणतीही शंका उरलेली दिसत नाहीये. असं असताना महाराष्ट्रात मात्र भाजपाला झटका बसेल असं या आकडेवारीवरून दिसतंय. महाराष्ट्रात भाजपाला किती जागा मिळणार यापेक्षा महाराष्ट्रात भाजपाला किती जागांवर पराभव स्वीकारावा लागणार आहे हे बघणं महत्त्वाचं आहे. मतदारसंघातील राजकारण, उमेदवारांची वैयक्तिक क्षमता आणि निवडणुकीतील मुद्दे लक्षात घेऊन भाजपाला महाराष्ट्रात किती जागा मिळू शकतात याचाच घेतलेला हा आढावा व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी Sanjana, times of democracy T O D मराठीमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकींच्या मतदानाच्या आधी जे काही झालं त्यावर पाच मतदारसंघ असे दिसत आहेत जे भाजपच्या हातातून निसटू शकतात. या पाच मतदारसंघात जे राजकारण घडलं ते भाजपसाठी अनपेक्षित होतं. हे पाच मतदारसंघ कोणते ते आपण पाहूयात. पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे अमरावतीचा. अमरावतीचा मतदारसंघ सुरुवातीपासून भाजपसाठी मोठी डोकेदुखी ठरलेला आहे. या मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेल्या नवनीत राणा या भाजपाच्या कार्यकर्त्या नव्हत्या. दोन हजार एकोणीसला नवनीत राणा अपक्ष खासदार झाल्यात. महायुतीमध्ये नवनीत राणा यांना प्रचंड विरोध होता, तरीही देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःचं वजन खर्ची घालून नवनीत राणा यांना खासदारकी दिली. पण त्यानंतरही नवनीत राणा यांना महायुतीचे सहकारी पक्ष असलेला बच्चू कडू यांनी कडाडून विरोध केला. बच्चू कडूंनी नुसता विरोध केला नाही तर त्यांनी अमरावतीत लोकसभा मतदारसंघामध्ये बुब नावाच्या त्यांच्या उमेदवाराला देखील उतरवलं. या मतदारसंघामध्ये बच्चू कडू यांची ताकद प्रचंड आहे. त्यांचे दोन आमदार देखील या ठिकाणी, त्यामुळे अंतर्गत राजकारणाचा फटका हा नवनीत राणा यांना बसू शकतो. कारण अमरावतीमध्ये तिरंगी सामना होतोय. काँग्रेसची देखील या मतदारसंघात भक्कम ताकद आहे. बुब आणि राणा यांच्यामध्ये जे काही मत विभाजन होईल त्याचा फटका काँग्रेसला बसू शकतो आणि भाजपची ही जागा हातची जाऊ शकते. राणा यांना शिवसेनेच्या अडसूळ यांचाही प्रचंड विरोध होता, त्यामुळे अडसूळ यांनी प्रत्यक्षात किती मदत केली हे निकालानंतरच कळून येणार आहे. दुसरा मतदारसंघ येतो तो सोलापूरचा. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या प्रणिती शिंदे विरुद्ध भाजपचे राम सातपुते यांच्यामध्ये थेट सामना होतोय. प्रणिती शिंदे या तीन वेळेला सोलापूर मध्य या विधानसभा मतदारसंघातून आमदार झालेत, तर राम सातपुते हे माळशिरस मतदारसंघातून आमदार झालेत. प्रणिती शिंदे यांनी या मतदारसंघातून स्थानिक विरुद्ध उपरा हा मुद्दा जोरदार लावून धरला. यामुळे सातपुते हे कुठेतरी सुरुवातीला प्रचारामध्ये पिछाडीवर असल्याचं दिसून आलं. दुसरीकडे सोलापूरमधलं पॉवरफुल राजकारण करणाऱ्या मोहिते घराण्यानं तुतारी हाती घेतल्यामुळं राम सातपुते यांना चांगलाच दणका बसला. देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे मानले गेलेले राम सातपुते अजूनही राजकारणात नवखे मानले जातात. स्वतःची अशी कार्यकर्त्यांची फळी त्यांना उभारता आली नाहीये आणि याच त्यांच्या मर्यादा आहेत. त्यामुळे सोलापूरमध्ये जे सुशीलकुमार शिंदेंना जमलं नाही ते त्यांची लेख करून दाखवू शकते आणि मोहिते फॅक्टरमुळे सातपुते यांना फटका बसू शकतो, पण त्यात सोलापूरची जागा भाजप गमावू शकतो. तिसऱ्या मतदारसंघात भाजप पडू शकते तो मतदारसंघ म्हणजे उत्तर मध्य मुंबईचा.
उत्तर मध्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातून भाजपने उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आहे. उज्ज्वल निकम हे प्रख्यात वकीलदार असले तरी राजकारणात मात्र त्यांची ही पहिली टर्म आहे. त्यांच्या मागे त्यांनी केलेल्या विकास कामांची कोणतीही पुंजी नाहीये. त्यांनी लढवलेले खटले हीच काय त्यांची राजकीय पुंजी आहे. त्यांच्या विरोधात असलेल्या वर्षा गायकवाड या तळागाळातल्या लोकांचं नेतृत्व मानल्या जातात. आतापर्यंत चार वेळेला धारावी विधानसभा मतदारसंघातून त्या आमदार झाल्यात. काँग्रेस मुंबईच्या त्या अध्यक्ष होत्या, त्यामुळे राजकारणावर त्यांची पकड तगडी आहे. कार्यकर्त्यांची त्यांची फळी आहे. त्या मतदारसंघामध्ये भाजपला अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसेल असं भाजपने केलेल्या सर्वेमधून सांगितलं होतं. त्यामुळेच या मतदारसंघातून भाजप नेत्यांचा उमेदवार बदलला. पूनम महाजन यांचा पत्ता कट करून उज्ज्वल निकम यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलं. पण भाजपचा हा डाव चुकलेला दिसतोय आणि ही जागा भाजपच्या हातून जाऊ शकते. चौथा मतदारसंघ जिथं भाजप पडू शकतो तो म्हणजे माढाचा. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही राजकारण झालं ते अभूतपूर्व असं होतं. भाजपाने रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली आणि या मतदारसंघातील राजकारणच बदललं. भाजपमध्येच असलेल्या मोहिते पाटील घराण्याला यंदाची खासदारकी हवी होती, पण ती न मिळाल्यामुळे त्यांनी बंडखोरी केली आणि तुतारी हाती घेतली. आता शरद पवारांचा हात या सगळ्या घडामोडीत होताच, त्यामुळे सुरुवातीपासूनच हा मतदारसंघ भाजपसाठी प्रचंड डोकेदुखीचा ठरला. त्यात उत्तम जानकर यांच्यासारखा नेता भाजपची साथ सोडून गेला. धनगर, मराठा असे अनेक फॅक्टर या मतदारसंघात महत्त्वाचे ठरले. महायुतीसोबत असलेल्या फलटणच्या रामराजे निंबाळकर यांनी देखील त्यांच्या उमेदवाराला विरोध केला. अंतर्गत राजकारणामुळे भाजपचा उमेदवार आणि भाजप हे दोघेही या मतदारसंघात चांगलेच त्रस्त झाले. मोहिते पाटील घराण्याचं अस्तित्व ठरवणारी ही निवडणूक ठरेल. त्यामुळे पाटलांनी भाजपाचा या मतदारसंघात पराभव केला तर मोहिते पाटील यांची सत्ता अबाधित आहे असं मानलं जाईल आणि भाजपची एक जागा हातची जाईल. पाचवा मतदारसंघ आहे तो म्हणजे नगर दक्षिणचा. नगर दक्षिणचा मतदारसंघ हा खरं तर भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, पण यावेळेस निलेश लंके यांनी चांगलंच मैदान मारल्याचं दिसून येते. सुजय विखे हे खरं तर दक्षिण मतदारसंघातून येत नाहीत, त्यामुळे बाहेरचा उमेदवार असा शिक्का त्यांच्यावर दोन हजार एकोणीस पासून बसलाय. विखे घराण्याचं पारंपरिक राजकारण नगर जिल्ह्याच्या उत्तर भागात चालतं, तरीही नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून सुजय विखे यांनी मागची निवडणूक लढवली होती. स्थानिक उमेदवार नसणं, विकास कामांचा अभाव, लंके यांची लोकप्रियता हे मुद्दे सुजय विखे यांच्या विरोधात जाऊ शकतात. नगर शहराचं मतदान हे कायम या मतदारसंघात निर्णायक ठरत आले. या मतदारसंघात निलेश लंके यांनी मोठी आघाडी घेतल्याचं बघायला मिळतंय. शरद पवारांनी या मतदारसंघात त्यांचे सगळे जुने कार्यकर्ते सहकाऱ्यांना सक्रिय केल्यामुळे त्यांची साथ देखील निलेश लंके यांना मिळाली. नगरमधल्या शिवसेनेच्या लोकांची देखील छुपी युती ही लंके यांच्या सोबत होती, त्यामुळे या मतदारसंघात चमत्कार घडू शकतो. याशिवाय पालघर, सांगली येथील जागा भाजपासाठी धोक्याच्या ठरू शकतात. त्यामुळे भाजपाच्या अठ्ठावीस जागांपैकी भाजपाला सतरा ते अठरा जागांवर यश मिळू शकतं, पण हे यश मिळवताना तब्बल पाच ते सहा जागांवर पराभव स्वीकारावा लागू शकतो. तरी या सगळ्यावर अर्थात भाजपाला महाराष्ट्रात किती जागा मिळतील, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.